मरणाचा दूत, तो पण अदृश्य. जाणून घेऊया बी टू बॉम्बर बद्दल. बी टू बॉम्बरचं वैशिष्ट्य बघा. या विमानामध्ये जर विचार केला तर याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं जगामध्ये अत्याधुनिक असणारी जी टेक्नॉलॉजी आहे ती म्हणजे विमान नजरेत न येणार, यालाच आपण स्टील्थ टेक्नॉलॉजी सुद्धा म्हणतो. ठीक आहे, याच्याबद्दल काही वाक्य आहेत जे जगामध्ये खूप जास्त फेमस आहेत, ते म्हणजे नजरेत न येणारं पण आकाशातून मृत्यू घेऊन येणारं. दुसरं, शत्रूला वाटतं आम्ही सुरक्षित आहोत पण बी टू स्पिरिट आला की गेम ओव्हर. चला पाहूया या जगातल्या महागड्या आणि घातक बॉम्बर्स पैकी एक बी टू बॉम्बरची कथा. बी टू बॉम्बरची ओळख बघा. याची सर्वात महत्वाची जर ओळख बघितली तर याला आपण अदृश्य युद्धवीर म्हणतो. ठीक आहे, रडार मध्ये कसंच येत नाही, याला म्हणतात स्टील्थ. ठीक आहे, स्टील्थ म्हणजे काय, तर बी टू बॉम्बर काय करतो हे बघा. अदृश्य युद्धवीर म्हणजे रडार मध्ये दुश्मनचा रडार जे आहे त्याच्यामध्ये ते येतच नाही कसंच. आला तरी पण त्याचं जे रडारवरती प्रेझेन्स आहे ते इतका छोटा असतंय तर त्याला बघून एखाद्या वेळेस रडारमध्ये जर एखादा तिथं बसणारा जो कोण रडार ऑपरेटर आहे त्याला वाटतंय की हे विमान नसून एखादा मोठा गरुड वगैरे सारखा पक्षी आहे. ठीक आहे, म्हणजे विमानाच्या हिशोबाने जर बघितलं तर त्याचं डायमेन्शन इतकं छोटं दिसतंय की रडारवाल्याला वाटतंय एखाद्या पक्ष्याला आदळून ते रडार किरण वापस आलेले आहेत. ठीक आहे, म्हणून याला आपण स्टील्थ म्हणजेच शत्रूच्या रडारवर न दिसणे ह्या नावाने याला ओळखतो, स्टील्थ बॉम्बर. ठीक आहे, दुसरी गोष्ट बघा, बी टू म्हणजे असा बॉम्बर आहे जो अक्षरशः भूती आहे. तो आकाशातून येतो, तडाखा देतो आणि नाहीसा होतो. बी टूच्या बाबतीमध्ये आता सध्या भारतावर जरी बी टू एखादा फिरत असेल आपल्या दिल्लीवरती, मुंबईवरती, तरी पण ते आपल्या रडारवरती येणार नाही. ठीक आहे, दुसरी गोष्ट, त्याला जर शोधायचं असेल तर आपल्याला एखादं पाठीमागं दुसरं आपलं फायटर प्लेन पाठवावं लागेल, मगच ते सापडेल, त्याच्याशिवाय ते सापडत नाही. ठीक आहे, ह्याच्याबाबत आणखी जर विचार केला तर शत्रू फक्त विनाश पाहत असते, बॉम्बर कुठून आला हे त्याला कळतच नाही. आणि युद्ध झाल्याच्या नंतर पण शत्रूला कळत नाही की बॉम्ब कुठून पडलाय, पण त्याच्यावर बॉम्ब पडून जातात. तर या बी टू बॉम्बर बद्दलच्या काही महत्त्वाच्या गोष्टी येतात त्या बघूयात. याचं नाव आहे B two Spirit, B two bomber, हे दोन्ही पण नाव त्याला म्हणतो. ठीक आहे, हे जे स्टेल्थ बॉम्बर आहे हे थेट एखाद्या विशिष्ट पक्षापासून प्रेरित नव्हतं, तर त्याची जी रचना आहे ती पक्ष्यांमध्ये विशेषतः पेरेग्रीन फाल्कन नावाचा दिसणारा वायुगतीच्या वायुगतिकीच्या सामान्य तत्वावर आधारित आहे. हे बघा, इथे एक पक्षी दिसतोय, याचं नाव आहे पेरेग्रीन फॅल्कन नावाचा हा पक्षी आहे. ठीक आहे, या पक्ष्याच्या चोच पासून जर विचार केला तर सगळ्याला सगळा हा जशाच तसा बी टू बॉम्बर याला बघून बनवलेला आहे. याचं वैशिष्ट्य काय आहे इथं पण दिसतंय बघा तुम्हाला याच्यामध्ये, हे इथं फॅल्कन पक्षी आहे, डायू करत आहे आणि याच्यासोबत बी टू पण आहे. या दोन्हीच्या कम्पॅरेटिव्हचा फोटो आहे. वायुगतिकीचा म्हणजे जगामध्ये जर हा पक्षी आहे फॅल्कन नावाचा, याचा विचार केला तर याच्यासारखं एरोडायनामिक्स, ज्याला आपण वायुडाय वायुगतिकी वायुगतिकी म्हणतो, तर एरोडायनामिकली सगळ्यात परफेक्ट बॉडी जर जगामध्ये म्हणलं तर ती ह्या पक्षाची आहे. ह्याचा वैशिष्ट्य असं आहे की हे एकदम सायलेंट आहे.
इतका फास्ट पळतं हे पक्षी तरी पण त्याचा आवाज येत नाही, काही नाही. ह्याचा बघा, बॉम्बरच्या आकर्षक उडणाऱ्या पंखाचा आकार आणि कमी रडारवर वैशिष्ट्ये हे शिकारी पक्ष्यांच्या कार्यक्षम उड्डाणाने प्रेरित आहेत. या विमानामध्ये जे काही एरोडायनामिक्स आहे ते ह्याला बघून घेतलेलं आहे. दुसरं, रडारवर न येणे. हा जो पक्षी आहे या पक्षाला जर आपण समोरून बघितलं तर हे खूप कमी डायमेन्शन मध्ये आपल्याला दिसतंय. याला जर इकडून बघितलं तर बघा जास्त मोठा पक्षी दिसत नाही, असं वाटतंय किती छोटा चिमणीच्या आकाराचा पक्षी असेल, पण हे ऍक्च्युअल मध्ये बघितलं तर दोन तीन फुटाचा पक्षी असते मोठा. कळलं? समोरून पाहिलं तरी पण सेम तसंच आहे तसं. त्यानंतर आता जर बघितलं तर आपण गरुडाचा विचार करतो, जे शांत आणि कार्यक्षम उड्डाणासाठी डिझाईन केलेले आहेत. गरुड जे आहे, गरुड झाला, हे फाल्कन झालं, यांचं वैशिष्ट्य असं आहे, हे एकदम सायलेंट किलर असतात. जवळ येईपर्यंत शिकारला माहित पण नसते एखादा पक्षी यायला, तसं त्यांचं जे शेप आहे ते तसा बनवलेला असते. त्याच्यानंतर बी टू बॉम्बरला डिझाईन करताना याचं सगळ्यात महत्वाचं याचं जे आवाज कमी करायचं होतं, याचं एरोडायनामिक्स मेंटेन करायचं होतं, म्हणून या पक्ष्यांचा अभ्यास केला. दुसरी गोष्ट आहे, बी टू ही कोणत्याही पक्षाची हुबेहूब नक्कल करत नसेल तरी ते गुप्तता आणि कार्यक्षमतेसाठी निसर्गात आढळणाऱ्या वायुगतिकीय तत्वांचा वापर करते. याला बघून असं खूप जण म्हणायचे की हे एखाद्या पक्षाला बघून नाही बनवलेलं किंवा काही, पण फाल्कनचा ज्यावेळेस आपण विचार करतो, ह्या फाल्कनचे जे वैशिष्ट्य आहे, एरोडायनामिक्स आहे, सायलेंट आहे, या दोन्ही गोष्टी, त्याच्यानंतर जे कार्यक्षम आहे, एकदम एफिशियंट असा हा फायटर प्लेन आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण जगातल्या सगळ्यात सायलेंट पक्षी, त्याच्यामध्ये फाल्कन आहे, त्याच्यानंतर आपला अं, गरुड जे आहे, ह्या दोघांना पण लक्षात ठेवून याचं डिझाईन केलेलं आहे. त्याचं वैशिष्ट्य सायलेंट आहे, कार्यक्षम आहे, ठीक आहे. आणि बाकीचे डिटेल बघूया आता. ह्याच्यामध्ये बघा, ह्या फ्लाइंग विंगची खासियत, याला काय म्हणतो आपण फ्लाइंग विंग. हे जर बघितलं तुम्ही बी टू बॉम्बरला जर पाहत असाल तर हे एक विमानासारखं तुम्हाला दिसतच नाही. हे एखाद्या सायफाय सिनेमामधले यंत्र आहे. भविष्यामध्ये जे पिक्चर बनवतो ना आपण, जे इमॅजिनरी पिक्चर असतात, त्या पिक्चरमध्ये जसे यंत्र असतात, वेगळे वेगळे अं, यान असतात, त्याच्यासारखे हे दिसतंय. ह्यामध्ये बघा ना, कोणतं तुम्हाला टेल दिसत नाही, फ्युजलाज दिसत नाही, फक्त एक मोठं फ्लॅट विंग दिसतंय. ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला जे टेल म्हणजे असा वरचा भाग विमानाचा दिसत नाही, इकडं पाठीमागं दोन असे त्याला शेपूट असलेल्या दिसत नाही, फक्त एक काय दिसतंय, मोठंच्या मोठं विंग दिसतंय, बरोबर आहे. त्याच्यानंतर ह्या विंगला आता जर समोरून येत असेल तर कोणालाच वाटणार नाही हे विमान, हे एखाद्या सायफाय सिनेमामधलं एखादं यंत्र दिसतंय. असं डिझाईन जे रडारच्या क्रॉस सेक्शनला इतकं कमी करतं की रडार देखील म्हणतं मी पाहिलं नाही काही. रडारवाल्याला जर विचारलं ना की इथून एखादा बी टू गेले का, तर ते म्हणून सर मी तर पाहिलंच नाही, मला तर दिसलंच नाही. या विमानाचा विंग पॅन विंग स्पॅन बघितला तर एकशे बहात्तर फूट आहे याचा विंग स्पॅन, ठीक आहे. आणि ह्याची जर टोकापासून नोज पासून तर टेल पर्यंतची लांबी बघितली तर जवळपास एकोणसत्तर फूट आहे, ठीक आहे. आणि याची हाईट जी आहे ती सतरा फूट, सतरा फूट म्हणजे दोन मजली बिल्डिंगच्या जवळपास आहे.
असा हा B-2 bomber. याला आपण फ्लाइंग विंग म्हणतो कारण याच्यामध्ये फक्त विंगच आहे. याच्यावरती तुम्हाला व्हर्टिकलचं टेल दिसत नाही, उभावाला जो विंग आहे व्हर्टिकल फिन दिसत नाही, हॉरिझॉन्टल फिन दिसत नाही, फक्त एक विंग दिसतंय. हे बघा इथं दिसतंय, इथं तुम्हाला असा व्हर्टिकल वाला किंवा हॉरिझॉन्टल वाला काहीच दिसत नाही, म्हणून याचं नाव आहे फ्लाइंग विंग. ह्याची किंमत ऐकली तर तुम्हाला झटकाच बसेल बघा. आपल्या इथला भारतामधला सगळ्यात भारी विमान जर पाहिलं तर राफेल जेट, त्याच्यानंतर Sukhoi thirty, S U thirty है ना. ह्यांच्या किंमत जर बघितलं तर साडेपाचशे ते सातशे साडेसातशे करोड रुपये एवढी किंमत असते. पण B-2 बॉम्बरच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर ह्या एकाची बनवायची किंमत जवळपास दोन पॉईंट एक अब्ज डॉलर, म्हणजे एका विमानाची किंमत जर बघितलं तर पंधरा हजार कोटी रुपये. विचार करा, पंधरा हजार कोटी कुठं आणि आपले साडेपाचशे कोटी कुठं. साडेपाचशे कोटी रुपयाचं आपलं विमान असतंय आणि आपण त्या साडेपाचशे कोटीला विमान घेतलेलं राफेल असेल किंवा आपला सुखोईचा असेल, आपण ह्याला घेऊन जर एवढ्या उड्या मारतो, आपण जर ह्या विमानाला घेऊन जर आपली अगरबत्ती लावत बसतो, तर विचार करा ह्या पंधरा हजार कोटी विमान पंधरा हजार कोटी रुपयाच्या विमानाची काय खासियत असेल. B-2 bomber जर एखाद्या देशावर आला ना, असे जर दहा विमानं जर एखाद्या देशामध्ये सोडले ना तर पुढच्या एक तासामध्ये ते देश जगाच्या नकाशावरच नसतंय, एवढा भयंकर घातक आहे. आता हे कोणते कोणते बॉम्ब घेऊन जाते बघा. याला जर बघायला मिळालं, याच्या बाबतीमधलं हे वाक्य महत्वाचं आहे बरं, बघायला जर मिळालं तर ते त्या माणसाचं नशीबच. जगामध्ये फक्त असे झिरो पॉईंट दोन टक्के लोक आहेत जे फक्त B-2 बॉम्बरला बघू शकतात. ते आहेत झिरो पॉईंट दोन टक्के लोक जे B-2 बॉम्बरला बघू शकतात. आणि आपल्या देशामध्ये पण बघा ना, फक्त दोन ते तीन टक्के लोक असे असतात जे फायटर प्लेनला बघू शकतात. बाकीचे अठ्ठ्याण्णव टक्के लोक त्यांच्या जन्मापासून मरेपर्यंत कधीच फायटर प्लेनला बघू शकत नाही. ठीक आहे, तर B-2 bomber हा झिरो पॉईंट दोन टक्क्यापैकी येतो. तर ह्याला बघायला मिळालं तर नशीबच, पण ह्याला जर हे जर तुम्हाला उडताना दिसलं तर समजून जा की आपला विनाश जवळ आलाय. हे जर तुम्हाला तुमच्या आकाशामध्ये उडत असताना दिसेल की डायरेक्ट समजून जायचं आता आपला शेवट जवळ आलेला आहे. त्यानंतर बघा, B-2 बॉम्बरला शस्त्रांचा शस्त्रास्त्रांचा राजा म्हणतात. ह्याचं वैशिष्ट्य काय? बॉम्ब, मिसाईल आणि न्यूक्लिअर अटॅक करण्यासाठी न्यूक्लिअर ज्या मिसाईल आहेत ह्या सगळं बी टूच्या पेटीमध्ये असतं. इथं बघा तुम्हाला एवढे मिसाईल दिसतात, त्याच्यानंतर एवढे बॉम्ब दिसतात. हे सगळ्याचा जर विचार केला तर एवढ्याला न्यायला कमीत कमी दहा ट्रक लागतात. दहा ट्रक दहा ट्रक भरून जेवढं सामान बसतंय तेवढं एका बॉम्बरमध्ये बसतंय. म्हणजे हे विमान किती घातक असेल विचार करा. ह्याच्यामध्ये जर पाहिलं तर हे जे मोठे मोठे चार दिसतात ना, ह्या ॲटम बॉम्ब लॉन्च करणाऱ्या मिसाईल आहेत. त्याच्यानंतर हे मोठे मोठे बॉम्ब जे आहेत ह्याच्यामध्ये G P S guided missile आहेत, जे डॅम बॉम्ब आहेत, B sixty one, B eighty three, त्याच्यानंतर अणुबॉम्ब, आणि एकदा सोडलं की कोणताही टार्गेट वाचू शकत नाही अशा मिसाईल याच्यामध्ये आहेत. म्हणजे लॉन्च अँड फॉरगेटवाले जे मिसाईल म्हणतो आपण त्याला, हे विमानाला मारू शकतंय, हे जमिनीवर अटॅक करू शकतंय, हे टँकला मारू शकतंय. त्याच्यानंतर याच्यामधले जे अणुबॉम्ब आहेत ते तर कोणत्या पण शहराला नेस्तनाबूत, एखाद्या देशाला बर्बाद करण्याची ताकद एखादा हे बी टू बॉम्बर ठेवते. एखादा छोटा देश असेल नेपाळसारखा, भूटानसारखा, तर ह्या एका देशाला एकटा बी टू बॉम्बर खलास करू शकते. म्हणून तर त्याची एवढी मोठी किंमत आहे, पंधरा हजार कोटी रुपये. त्यानंतर बघा ह्याचे प्रसिद्ध मिशन जर विचार केला तर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये कोसोवा युद्धामध्ये या बी टू बॉम्बरनं भाग घेतला होता. यानं एवढे अचूक हल्ले केले आणि युद्धाचा वेगच बदलून टाकला यानं. त्याच्यानंतर इराकच्या युद्धामध्ये दोन हजार तीन मध्ये अमेरिकेने याला वापरलं होतं. पहिल्या दिवशीच बी टूने अनेक कमांड सेंटर्स उद्ध्वस्त केले त्यांचे. आणि I S I एसच्या बाबतीमध्ये ऑपरेशन जे केले होते अमेरिकेनं, युनोना आणि अमेरिकेचे संयुक्त ऑपरेशन होते, त्याच्यामध्ये अक्षरशः रात्री रात्रीच्या अंधारामध्ये अदृश्य मृत्यू झाले लोकांचे. त्यांना माहीतच नाही कोणी मारले, कुठून बॉम्ब आला, काय आला, काहीच विषय नाही. एवढा डेंजर असा बी टू बॉम्बर आहे. ह्याच्यामध्ये बघा एवढा मोठा बी टू बॉम्बर याला उडवणं लय सोपं आहे. स्मार्ट टेक्नॉलॉजी आहे, सुपर पायलट असतं त्याच्यामध्ये. सुपर पायलट म्हणजे काय बघा, बी टू मध्ये असतात फक्त दोनच पायलट, पण त्यांच्याकडे जगातलं सगळ्यात ॲडव्हान्स असं ए आय आहे. त्या ए आयच्या मदतीनं स्वयंचलित फ्लाईट कंट्रोल होतात. ह्या फ्लाईट ज्या असतात ह्या स्वतः चालतात आणि एक प्रकारचं डिजिटल ब्रेनच आहे हे. बी टू बॉम्बरला स्वतःचा ब्रेन आहे, पायलटला फक्त ठिकाण दाखवायचं, बाकी सगळं बी टू करतंय. पायलटला बसल्यानंतर फक्त त्याच्यात नॅव्हिगेशन टाकायचं असतं की या या ठिकाणी जायचंय, बाकी त्याचं उडणं, फ्लाईंग वगैरे सगळं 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 त्याचं अल्टिट्यूड असेल, त्याच्यानंतर पिच असेल, त्याच्यानंतर टर्न असेल, सगळ्या गोष्टी ज्या असेल ते बी टू स्वतः करत असते. जगातलं सगळ्यात ॲडव्हान्स आहे त्याच्यामध्ये, म्हणून त्याची किंमत एवढी जास्त आहे. त्यानंतर बघा याच्याबद्दलचे काही भन्नाट तथ्य आहेत की बी टू जे आहे एकदा जर ह्याला उडायला लागला हवेमध्ये तर कमीत कमी तीस तासापेक्षा अधिक जास्त वेळ हे हवेमध्ये उडतंय. आता तीस तास हवेमध्ये आहे म्हणल्यानंतर तुम्हाला जो प्रश्न डोक्यामध्ये येतोय तो साहजिकच आहे की त्यांना बाथरूम वगैरे आले असते काय करत असतील. त्याच्यामध्ये बाथरूमची वगैरे सगळी व्यवस्था केलेली असते. ठीक आहे. बी टू बॉम्बर हे असे कमी फायटर प्लेन आहेत त्यांच्यामध्ये, त्यांच्यापैकी एक आहे की ज्याच्यामध्ये पायलटसाठी बाथरूम पण विशेष असे सेपरेट दिलेले आहेत. त्याच्या पंखाखाली जो पेंट असतो, ठीक आहे, त्याच्या पंखाच्या वर आणि खालच्या बाजूला ते रडारचे जे येणारे रेज आहेत त्याला शोषण करणारा असतोय. ह्याचा जो कलर आहे ना, ह्याच्यावरती जर रडारचे रेज आले तर हे असे वापस परावर्तित न होता हे ह्याच्यामध्येच ॲब्झॉर्ब होऊन जातात. म्हणून हे जे पेंट आहे ना याला हँगरमध्ये खास आणि थंडी आणि उष्णता राखली जाते. ह्याला ज्यावेळेस हँगरमध्ये ठेवतात त्यावेळेस इथं टेम्परेचर मेंटेन केलं जाते, कारण हे पेंट खराब नाही झाला पाहिजे. हे पेंट काय करते, रडारला ॲब्झॉर्ब करणारा पेंट आहे. त्या एका पेंटच्या किंमतचा विचार केला तर जवळपास याचा ह्याला जे पूर्ण पेंट करण्यासाठी पाचशे कोटी रुपयाच्या जवळपासचा पेंट लागते, एवढा महागडा पेंट आहे ते. ठीक आहे.
आणि हा जो पेंट आहे हा सेन्सिटिव्ह असतो सगळ्यात जास्त, म्हणून त्याचं टेम्परेचर मेंटेन एसीच्या हँगरमध्ये त्याला ठेवावं लागते. ठीक आहे. बी टू बद्दल, बी टू म्हणजे भविष्यातील युद्ध, भविष्यामधले यंत्र हे युद्धाचं, सध्याचं नाही, पण सध्या हे अमेरिकेकडे आहेत. सध्या जर पाहिलं तर अमेरिकेकडे यांची कार्यरत असलेल्याची संख्या आपल्याकडे वी अमेरिकेमध्ये वीसच्या जवळपास आहे. ठीक आहे. ॲक्च्युअलमध्ये चौदाचा डाटा ते सांगतात, पण त्याच्यापेक्षा ते जास्तच बनवून ठेवतात. अमेरिका कधी पण बघा त्यांच्याकडे सांगत असेल शंभर फायटर प्लेन आहे तर त्याच्यापेक्षा त्यांच्याकडे जास्त असतात. ती त्याची स्ट्रॅटर्जी आहे अमेरिकेची अगोदरपासून. शत्रू म्हणतो माझ्याकडे मिसाईल आहेत, बी टू म्हणतो तू उघड्यावर आहेस, मी दिसत सुद्धा नाही. हे बी टू बद्दलचे जगामधले खूप फेमस असे वाक्य आहेत, मोठ्या मोठ्या लोकांनी बोललेले. आज बी टू आहे, उद्या त्याहून घातक येईल, पण तोपर्यंत बी टू स्पिरिट म्हणजे आज अदृश्य विनाशाची खरी ओळख. तोपर्यंत बी टू जो आहे तोच ह्या आभाळाचा आणि या स्टील्थ टेक्नॉलॉजीच्या दुनियेचा राजा आहे. तर ही होती बी टू सारख्या खतरनाक अशा डेंजरस बॉम्बर फायटरची कहाणी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नेक्स्ट टॉपिक सोबत. धन्यवाद.